मराठा आरक्षणाच्या चळवळीमध्ये आतापर्यंत एकट्या बीड जिल्ह्यामध्ये सत्तावीस तरुणांनी आपल्या प्राणांची आहुती दिली आहे. यातील आत्महत्याग्रस्त कुटुंबियांना राज्य सरकारनं दोन कोटी सत्तर लाखांची मदत दिली. मात्र त्यानंतर नुकतंच मुंबईमध्ये पार पडलेल्या आरक्षणाच्या आंदोलनात बीड जिल्ह्यातल्या तीन जणांना जीव गमवावा लागला. याच आत्महत्याग्रस्त कुटुंबांना माजी मंत्री tanaji sawant यांच्या माध्यमातून मदतीचा हात हा देण्यात आलाय.
आरक्षणासाठी गेले चाललेला होता, त्याला माझ्याकडे पैसे नव्हते म्हणून.
बीड तालुक्यातील aher wadgaon गावातील आत्महत्याग्रस्त कुटुंबाला थेट tanaji sawant यांनी फोन करून धीर दिला. काळजी घ्या, विधिलिखित आहे ते घडलं, आम्ही सर्वजण तुमच्या बरोबर आहोत, चिंता करू नका, असं म्हणत सावंत यांनी या कुटुंबियांना मदतीचा हात दिलाय.
हॅलो, बोला.
हॅलो, भरत भरतचा वडील म्हणतो.
भरतचा वडील आहे.
खाली.
हां, हॅलो, भरतचा वडील आहे म्हणलं.
हॅलो. हा, बोला बोला बोला.
हां हां हां.
लांबून बोला.
तुम्ही बोला त्यांच्या.
मुलगा आमचा आरक्षणासाठी गेले चाललेला होता, त्याला माझ्याकडे पैसे नव्हते म्हणून गेला.
माझ्याकडे बघून बोल.
बर.
हं.
हम्म, हम्म, हम्म. काय करत होता पोरगा?
परिस्थिती आपल्या हा.
ग्रॅज्युएशन.